ए भंगार गोळा करतोयस?
एक्सक्यूज मी, त्याच भंगारला आता किंमत आली आहे. मी बजेट ऐकलंय, काय दारू मागली, भंगार मागलं, म्हणून दारूची बॉटल आता भंगारमध्ये विकतोय. म्हणजे कसं, पैसाच पैसा.
असणारे असणारे, या वर्षी पैसाच पैसा असणार आहे.
कोणाकडे? आपल्याकडे की सरकारकडे?
हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भारताचं या वर्षीचं एकूण बजेट 53.47 लाख कोटी आहे, ज्यात रस्ते, रेल्वे, डिफेन्स आणि इन्फ्रास्ट्रक्चरसाठी 12 लाख कोटी रुपये. पण त्यामुळे आपल्याला काय फरक पडतो? तर पडतो. कसा सांगतो. माझ्या मित्रासारख्या तळीरामांसाठी दुःखाची बातमी अशी की दारू महाग होणार आहे. म्हणजे फक्त इम्पोर्टेड लिकर. परदेशातून येणाऱ्या दारूंवर जास्त टॅक्स असतो. त्यात आता सोशल वेलफेअर सरचार्ज वाढवलाय, ज्यामुळे एखादा खंबा 5,000 रुपयांना मिळत असेल तर तो आता 5,500 किंवा 5,700 रुपयांना मिळेल. यावर उपाय म्हणजे
1000 रुपयाची दारू पिऊन पडण्यापेक्षा 1000 रुपये मधल्या 500 रुपयाचं आईला साडी आणि 200 रुपयाची बापाला चप्पल आणि 500 रुपयाच्या लहान मुलासनी खायला घेऊन गेल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू कमी कधी दिसणार नाही. हा.
त्याशिवाय सिगरेट आणि तंबाखूजन्य पदार्थ सुद्धा महाग होतील, कारण यावर असणारा सिन टॅक्स 10% ते 15% वाढलाय. तसंही
एक आम धूम्रपान करने वाले व्यक्ति के फेफड़ों को अगर आप निचोड़ कर देखें तो इतनी मात्रा में आपको साल भर का कैंसर पैदा करने वाला टार मिलेगा।
कॅन्सरवरून आठवलं, यंदाच्या बजेटमध्ये कॅन्सर सारख्या भयानक आजाराच्या औषधांवर लागणारी जी बेसिक custom duty होती ती माफ केली. परदेशातून आयात केलेल्या औषधांवर आधी 5 ते 11% पर्यंत ड्युटी लागू होत होती, जी नसल्यामुळे कॅन्सर संबंधित 17 महत्वाची औषधं आता स्वस्त होतील. आता परदेशातून येणारी औषधं तर स्वस्त होतीलच, पण परदेशात शिक्षणासाठी गेलेल्यांना आणि फिरायला जाणाऱ्यांना सुद्धा या बजेटमुळे फायदा होईल. कारण आधी परदेशात शिक्षणासाठी पैसे पाठवण्यासाठी किंवा परदेशात फिरायला जाताना टूर पॅकेजेसवर 10 लाखांपर्यंत 5% आणि त्यापेक्षा जास्तवर 20% TCS कापला जायचा, जो आता फक्त 2% कापला जाणार आहे. म्हणजे फिरायला जाताना तुमच्या बजेटमध्ये एक्स्ट्रा पैसे सुटले. हे ऐकून मी माझ्या मित्राला कॉल केला फिरायला जाण्यासाठी, तर तो बोलतो जेवढे ते टॅक्स कट करताय तेवढं पण आपलं बजेट नाहीये. आणि मित्रांनो, सर्वात भारी गोष्ट म्हणजे सरकारने यावेळेस 15,000 माध्यमिक शाळा आणि 500 महाविद्यालयांमध्ये क्रिएटर लॅब सुरू करणार असल्याची घोषणा केली आहे, जिथे मुलांना कंटेंट क्रिएशन बद्दल शिकवलं जाणार आहे, ज्यात video editing, animation, visual effects कसे करायचे त्याचं रितसर शिक्षण दिलं जाईल. बजेटमध्ये इलेक्ट्रॉनिक्सच्या बाबतीतील महत्वाच्या निर्णयांमुळे टीव्ही, कॅमेरा आणि इलेक्ट्रॉनिक्स सामान स्वस्त होणार आहे. तुम्ही म्हणाल स्वस्त कसं होईल, काय सरकारने सेल लावलाय का? तर कसं आहे, TV, CCTV camera, digital video recorder आणि इतर इलेक्ट्रॉनिक्सच्या बऱ्याच वस्तू भारतात बनत नाही. त्याचे बरेच पार्ट्स चीन, तायवान, व्हिएतनाम अशा देशातून मागवावे लागतात. सरकारने या सुट्ट्या भागांवर लागणारा टॅक्स 5 ते 10% कमी केलाय. तर साधी गोष्ट आहे, जर दूध स्वस्त झालं तर पनीरची किंमत कमी होणारच ना. त्यामुळे जो टीव्ही 25,000ला मिळत होता तो आता सुट्टे भाग स्वस्त झाल्यामुळे 23,000ला मिळू शकतो. यामुळे भारतात बनवलेले फोन, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आणि EV गाड्या सुद्धा स्वस्त होतील.
व्हिडिओ गेमचे सुट्टे भाग आणि कॅमेरा लेन्सचे पार्ट स्वस्त केल्यामुळे आता कंपन्या त्यांचे कारखाने भारतात मोठ्या प्रमाणात सुरू करतील. त्यामुळे फक्त वस्तू स्वस्त होणार नाही, तर आपल्या पोरांना नोकऱ्या पण मिळतील, असा सरकारचा उद्देश आहे आणि म्हणणं पण आहे. दुसरं म्हणजे विमान प्रवासाचा खर्च कमी होऊ शकतो, कारण आधी भारतात विमान बनवण्यासाठी किंवा रिपेअर करण्यासाठी पार्ट आयात करावे लागायचे आणि त्यावर 5% बेसिक custom duty आकारली जायची, जी आता पूर्णपणे माफ करण्यात आली आहे. त्यामुळे विमानाची देखभाल आणि दुरुस्तीचा खर्च कमी होईल, त्यामुळे विमान प्रवासाचा खर्च सुद्धा कमी होईल. पण आपल्याला रिक्षाने फिरायला आवडतं, म्हणून याचा परिणाम आपल्यावर होणार नाही. आता जाता जाता काय महाग होईल ते सांगतो. बाहेरच्या देशातून येणारी घड्याळं आणि अत्तर लक्झरी प्रोडक्ट असल्यामुळे त्यावर अतिरिक्त कर लावला जाईल, ज्यामुळे ते महाग होतील. छत्री आणि त्याचे पार्ट सुद्धा महाग होतील. ATM आणि कॅश डिस्पेन्सर मशीन्स भागांवर कस्टम ड्युटी वाढवल्यामुळे ATMच्या वापरावर फी वाढू शकते किंवा नवीन ATM कमी उघडतील. स्टॉक ट्रेडिंगवर सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स वाढवलाय, त्यामुळे ट्रेडिंग करणाऱ्या ट्रेडर्सना जिथे एका ट्रेडवर 100 रुपये STT भरावा लागत होता, तिथे आता तो 250 भरावा लागू शकतो. बाकी सरकारने रस्त्यांच्या आणि रेल्वेच्या विकासासाठी 12 लाख कोटींचा विक्रमी निधी दिलाय. सामान्यांसाठी 1 एप्रिल 2026 पासून एक नवीन आणि सोपा इन्कम टॅक्स कायदा लागू करण्याची घोषणा केली, ज्यामुळे टॅक्स भरणं ही एक शिक्षा न वाटता एक सोपी प्रक्रिया वाटेल, असा प्रयत्न सरकार करत आहे. सरकारी हॉस्पिटल्समध्ये 50% जास्त बेड्स वाढवले जाणार आहेत. भारताला जगाचा डेटा हब बनवण्यासाठी ज्या परदेशी कंपन्या भारतात डेटा सेंटर उभारून जगाला क्लाउड सर्व्हिस देतील, त्यांना 2047 पर्यंत टॅक्स भरावा लागणार नाही. त्यामुळे भारतात मोठी गुंतवणूक आणि नोकऱ्या येऊ शकतील. मित्रांनो, निर्मला सीतारामन यांनी हे सगळं 85 मिनिटात सांगितलं होतं. मी ते 5 मिनिटात सांगण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.